जय जय रघुवीर समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. श्रीराम. ganesh tattva याचा थोडक्यात विचार पाहावा असं योजून तुमच्याशी काही संवाद साधणार आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, असं ज्याच्याबद्दल समर्थ रामदास स्वामी महाराज म्हणतात, ते भगवान गणेश कसे आहेत, त्यांचं मूळ तत्व काय आहे, ज्याला ganesh tattva असं म्हटलं जातं, तर त्याचा काहीसा विचार आपण आत्ता करू. गणाधीश, गण शब्दातून समूह निर्दिष्ट होतो, पण गण शब्दातून समूह निर्देश्य आहे, तर कोणता समूह? गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, सर्व गुणांचा समूह असं समर्थ म्हणतात. याचा अर्थ हा गुणगण आहे. हे सर्व गुण प्रकृतीवाचक आहेत आणि त्यामुळं प्रकृतीमध्ये हे गुण आहेत. त्यामुळं प्रकृतीचा जो स्वामी आहे, प्रकृतीरूपी गणाचा जो स्वामी म्हणजेच मालक, पती, तो गणपती. किंवा सोपाधिक निरुपाधिक ब्रह्मगण जे आहे, वेदांताच्या दृष्टीनं बघितलं तर त्या गणांचा, त्या समूहाचा जो स्वामी आहे तो गणेश, त्यांना गणपती असं म्हणायचं. म्हणून गुणांचा स्वामी, गणांचा स्वामी असे गुणपती गणपती असे श्री गणेश यांचं तत्व समजून घेणं यासाठी आवश्यक आहे की त्या तत्वाची जाण झाल्यानंतर आपल्याला जीवनामध्ये ऐहिक, पारलौकिक, पारमार्थिक या तीनही स्तरांवरती उत्तम यश प्राप्त होतं. गणाधीश म्हणताना हे गणेश प्रकृतीवर सत्ता चालवणारे आहेत, त्यांच्या अधीनस्थ ही प्रकृती आहे आणि मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा असं म्हणताना ते मूळ सर्वाचं आहे, सर्वाचा आरंभ तिथूनच होतो, त्या गणेश तत्वातूनच सर्वाची उत्पत्ती होते. आणि निर्गुणाचा याचा अर्थ त्याचं निरुपाधिक रूप हे निर्गुण असं आहे, गुणातीत असं आहे. आणि त्यामुळं ते गणेश तत्व जेव्हा प्रकट होतं तेव्हा ते शिवशक्तींच्या संयोगातून प्रकट होतं. म्हणजे गणेश हे शिवशक्ती या दोघांचं संयुक्त स्वरूप आहे. शिवयुक्त आहेत, शक्तियुक्त आहेत, त्यांचे ते पुत्र म्हणवले जातात. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की शिवशक्तींचा जेव्हा विवाह झाला त्यावेळेला गणेशाचं पहिल्यांदा पूजन झालं. मग शिवशक्ती यांचा पुत्र जर गणेश असेल तर त्यांचं पूजन आधी कसं, कारण त्यांची उत्पत्तीच झाली नाहीये. याचा अर्थ स्पष्ट आहे की श्री गणेश त्यावेळेला गजवदन या रूपामध्ये प्रकट नव्हते, पण तत्व रूपामध्ये, गणेश तत्वाच्या रूपामध्ये ते विद्यमानच होते. आणि ते विद्यमान होते म्हणून तर शिवशक्ती यांचा जो विवाह झाला त्यावेळेला सर्वप्रथम गणेशाचं पूजन करण्यात आलं. उत्पत्ती, स्थिती, लय, निग्रह, अनुग्रह अशी जी पंचकृत्य सांगितली जातात त्याच्यातील अनुग्रह नावाचं जे कर्म आहे परमात्म्याचं, ते गणेश तत्वाचं कार्य आहे. त्यामुळं गणेश तत्वाच्या अनुग्रहाखेरीज, आशीर्वादाखेरीज कोणतंच कार्य सिद्धीला पोहोचत नाही. त्यामुळं गणेश तत्व हे अत्यंत महत्त्वाचं असं तत्व आहे. एकदा अभिनंदन नावाचा एक राजा होता आणि त्या राजानं यज्ञ आरंभिला, पण त्या यज्ञामध्ये इंद्राला यज्ञभाग त्यांनी द्यायचं नाकारलं आणि त्याचा परिणाम असा झाला, तो याग त्यांनी आरंभल्यानंतर जेव्हा इंद्राला कळलं की मला यज्ञभाग मिळणार नाहीये, स्वाभाविकपणे इंद्राला क्रोध आला आणि त्यांनी काळाचं स्मरण केलं. काळ इंद्र हा देवांचा राजा असल्यामुळं त्याच्यासमोर उपस्थित झाला आणि काळाला त्यांनी आज्ञा केली की तू यज्ञभंग कर, राजाचाही विनाश कर. काळानं विघ्नाचं रूप धारण केलं आणि हाच विघ्नासूर म्हणून प्रकट झाला. हा काळ जो आहे तोच विघ्नासूर म्हणून प्रकट झाला आणि त्यांनी राजावर, यज्ञ करणाऱ्या राजावर आक्रमण केलं, त्या यज्ञावर आक्रमण केलं आणि तो याग भंग केला, राजाचाही नाश केला. आणि तेवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्या यज्ञामध्ये असणाऱ्या सर्वांना त्यांनी त्रास द्यायला प्रारंभ केला, सगळ्यांच्या समोर मोठं विघ्न उपस्थित केलं.
आता त्याला रोखणं हे सर्वथा सगळ्यांना असंभव होतं, कारण तो काळस्वरूप आहे. म्हणून वसिष्ठादिक सर्व महान ऋषी हे ब्रह्मदेवांकडे गेले आणि ब्रह्मदेवांना शरण जाऊन त्यांनी या विघ्नासुरापासून आमचं रक्षण करा अशी प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मदेवांनी ध्यानपूर्वक लक्षात घेतलं की हा विघ्नासुर म्हणजे काळच आहे आणि भगवद्गीतेचा आधार घेतला आपण तर कालः कलयताम अहम असं भगवान स्वयं गीतेमध्ये म्हणतात. या गणना करण्यास योग्य असणाऱ्या वस्तूंमध्ये, कालगणना करण्यास योग्य असणाऱ्या वस्तूंमधला काळच मी स्वतः आहे. आता इतका जो बलवान आहे, जो भगवत स्वरूपच आहे, त्याला रोखणं कुणाला शक्य आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं काळावर ज्याची सत्ता चालतं असं एकच तत्व आहे, त्याचं नाव आहे गणेश तत्व. त्या गणेशालाच, ज्याचं ते तत्व आहे त्यालाच तुम्ही शरण जा, तोच विघ्नाचं निवारण करेल. आणि म्हणून वसिष्ठादिक सर्व ऋषीमुनी, देवी देवता अन्य सुद्धा या गणेश तत्वाला म्हणजेच गणपतींना शरण गेले. भगवान गणेश त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्या विघ्नासुराला त्यांनी नियंत्रित केलं. त्याचा विनाश केला नाही, पण त्याला नियंत्रित केलं, त्याला कुंठित केलं. आणि त्यामुळं तो कुंठित झाल्यामुळं सर्वांना जो काही हाहाकार माजला होता त्यापासून सर्वांना आपण सुटलो असं वाटायला लागलं. म्हणून असंही म्हटलं जातं, भगवंतौ विघ्नौ विनायकौ, म्हणजे विघ्न सुद्धा भगवत स्वरूपच आहे. का? तर विघ्न हे कालस्वरूप आहे. प्रकृतीला विरोध करणं हा विघ्नाचा स्वभाव आहे आणि विरोध करण्याचं सामर्थ्य कालामध्ये असल्यामुळं त्यालाही भगवत स्वरूपच म्हटलेलं आहे. आणि विघ्नाचा विनायक, त्याच्यावरही नायकत्व म्हणजे आपला अधिराज्य गाजवणारा जो विनायक भगवान श्री गणेश आहे तेही भगवान आहे. म्हणून विघ्नांना सुद्धा भगवत स्वरूप मानायला भगवान गणेश शिकवतात. आणि आपल्या समोर आलेल्या अडीअडचणींना गणेश भक्त हा सामोरा यासाठी जातो की तो विघ्नांना शत्रू न मानता एक प्रकारे भगवंतानं केलेला अनुग्रहच मानतो. या विघ्नांच्या प्रभावामुळं माझ्यातील संयम वाढणार आहे, माझ्यातील तितिक्षा वाढणार आहे, माझ्यातील समभाव वाढणार आहे आणि माझ्यातील भगवत शरणागती वाढणार आहे. पण तो विघ्नांना शरण जात नाही, तो विघ्न विनाशकाला, विनायकाला शरण जातो. हे विशेष आहे. जे लोक विघ्नांना घाबरतात ते विघ्नांना शरण जातात, म्हणजे ते काळाला शरण जातात. पण भगवत भक्त जे असतात ते विघ्नांना नव्हे तर विघ्न विनायकाला म्हणजे गणपतीला शरण जातात. आणि ती शरणागती वाढवण्यासाठीच ही भगवंतांनी माझ्याकडे विघ्न पाठवली आहेत असा सकारात्मक भाव या गणेश भक्तांचा उत्पन्न होतो. म्हणजे हे गणेश तत्व तुम्हाला सकारात्मकता शिकवतं.
विघ्नांना न घाबरता त्यांना जीवनाचा एक अविभाज्य भाग मानून त्याच्या पुढं नमतं न घेता आणि त्याला न घाबरता त्याच्यापासून पळ न काढता विघ्न विनायकाला शरण जाणं हे भगवान गणेश आपल्याला शिकवतात. म्हणून श्री गणेशांचं हे फार मोठं वैशिष्ट्य आहे, ते त्यांचं योगदान आम्हा लोकांना आहे. म्हणून असे हे विघ्न विनायक, कलौ चंडी विनायकौ असं सांगितलं. कलियुगामध्ये चंडी देवी आणि भगवान विनायक यांची उपासना लवकर फलदायिनी आहे. याचं कारण असं आहे की चंडी असो म्हणजेच महिषासुरमर्दिनी अथवा श्री गणेश हे समूहाचं एक एकत्रीकरण झालेलं स्वरूप आहे. कलियुगामध्ये संघे शक्ती कलौ युगे असं सांगितलंय. संघशक्तीला महत्व आहे आणि या दोनही देवता, चंडी याचाच अर्थ देवी आणि विनायक याचा अर्थ गणेश, हे समूहाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या देवता आहेत. आणि म्हणून कलियुगामध्ये समूह शक्तीचं महत्व असल्यामुळे सुद्धा गणेशांची उपासना ज्यांना ज्यांना सामूहिक कार्य करायचं आहे, सांघिक कार्य करायचं आहे, समाजाला एकत्र आणण्याचं कार्य करायचं आहे, त्या सर्वांना श्री गणेश आणि देवी यांची उपासना अनिवार्य आहे आणि ती त्यांनी केली पाहिजे. मग ते कार्य कलियुगामध्ये आदिशंकराचार्य प्रभूंनी केलं असेल, समर्थ रामदास स्वामींनी केलं असेल आणि अशा अन्य अनेक संत सत्पुरुषांनी केलं असेल, पण त्या प्रत्येकाने श्री गणेशांकडून ते सामर्थ्य प्राप्त केलं आणि आपलं भगवत कार्य पुढे नेलं. श्री गणेश यांना म्हटलं की गणांचे पती. त्याचप्रमाणे गणपती अथर्व शीर्षामध्ये तत्वमसी वाक्याचं वाच्य म्हणजे गणेश आहेत असं सांगितलं. तत्वमसीमध्ये तत् आणि त्वम आणि असी ही तीन पद आहेत. तत्वमसी तत्पदवाच्य ब्रह्म आहे, त्वम पदवाच्य जीव आहे आणि असी पदवाच्य दोघांचं एकत्रीकरण आहे. आता तत्पद जे ब्रह्म आहे ते पर आहे, श्रेष्ठ आहे, महान आहे, अनंत आहे, अगणित आहे, अचिंत्य आहे, अतर्क्य आहे. आणि जीव जो आहे त्वम पदवाच्य हा त्याच्या बरोबर विरुद्ध आहे. तो अल्प आहे, तो मर्त्य आहे, तो गणना करण्यास योग्य आहे, तो अल्पज्ञ आहे, असा सगळा त्वंपदवाच्याचा अर्थ आहे. आणि एकमेकांपासून विरुद्ध असणाऱ्या या गोष्टी एकत्र असणं हे फक्त भगवंताच्या ठिकाणी शक्य होतं, सामान्यांच्या ठिकाणी हे शक्य होत नाही. म्हणून असी पदानं अनादि अनंत असं स्वरूप असणारं ब्रह्म आणि शांत असणारं अल्पस्वरूप असणारा जीव ह्यांचं एकत्रीकरण झालेलं आहे. ते फक्त गणेशाच्या ठिकाणी शक्य आहे, कारण ते भगवत स्वरूप आहे. म्हणून गणपतींना ज्या वेळेला आपण गजानन या रूपामध्ये बघतो त्यावेळेला गज भगवान श्री गणेश आहेत, त्यांचं मस्तकापासून मुखापासून कंठापर्यंतचा जो भाग आहे हा गजाचा आहे आणि कंठाच्या खाल खालचा सगळा भाग जो चरणांपर्यंतचा आहे, भले त्याला चार हात असो पण तो संपूर्ण खालचा जो भाग आहे तो मनुष्याचा आहे. म्हणून गजानन या रूपामध्ये, गजवदन या रूपामध्ये, गजास्य या रूपामध्ये, हस्तिमुख या रूपामध्ये जेव्हा श्री गणेशाचं आपण दर्शन घेतो त्यावेळेला त्वंपदवाच्य हा नरदेह आहे आणि तत्पदवाच्य हा गजमुख आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हा जो दोघांचं एकत्रीकरण आहे तो असी पदवाच्य आहे, ज्याला तत्वमसी म्हटलं. का? कारण नराचा जो अंश आहे ज्याला रुंड असं म्हणतात आणि उरलेला भाग आहे त्याला मुंड असं म्हणतात. मुंड किंवा आनन मुख हा उत्कृष्ट भाग आहे. म्हणून आपल्या देहामध्ये सुद्धा मस्तकाला उत्तमांग असं म्हणण्याची पद्धत आहे. अंगातील उत्तम भाग कोणता? मस्तकाचा, आणि उरलेला भाग आहे तो त्याच्यापेक्षा कमी महत्वाचा आहे. म्हणून उत्तमांग भगवान गणेशांचं हे हस्तिमुखाचं आहे, हत्तीच्या मुखाचं आहे, म्हणून ते तत्पदवाच्य म्हणजे ब्रह्मवाच्य आहे. आणि नर हा कंठापासून खालचा भाग त्यांच्या शरीराचा हा नराचा म्हणजे माणसाच्या देहाचा आहे, म्हणून तो त्वंपद म्हणजे जीववाच्य आहे. आणि तो जीवच पुढं ब्रह्मस्थितीला नेणं हे गणपतींना शक्य होतं, म्हणून त्यांना गजानन या रूपामध्ये त्यांचं आपण पूजन करतो. त्यामध्ये ते एकदंत असण्याचं कारण माया ही एक आहे, त्या एका मायेला त्यांनी आपल्या हातामध्ये शस्त्र म्हणून धारण केलेलं आहे. त्या मायेला धारण करणारे श्री गणेश आहेत, असं त्यांचं वैशिष्ट्य आहे. भरपूर काही त्याबद्दल सांगता येईल, पण आपण थोडक्यात हा विषय पाहणार आहोत. म्हणून श्री गणेशांचं पूजन चतुर्विध प्रकारे केलं जातं. एक आहे ते निर्गुण स्वरूपामध्ये सच्चिदानंद रूपातील जे चिन्मय स्वरूप ज्ञान आहे त्या ज्ञानरूप गणेशांचं पूजन ज्ञानीजन करतात. उपासक आहेत जे सगुणाची उपासना करणारे आहेत, पण ज्यांना आकाराची अपेक्षा नाही आहे, निराकाराची पण सगुणाची उपासना करणारे जे आहेत ते ओंकार स्वरूप, नादस्वरूप, आदिनाद जो मुख्य आहे त्या स्वरूपामध्ये श्री गणेशांचं पूजन करतात. ज्यांना साकाराची म्हणजे आकाराची अपेक्षा आहे ते सामान्य भक्त, सामान्य उपासक हे गजवदन स्वरूप श्री गणेशांचं पूजन करतात. त्याहीमध्ये कृतयुगातील महोत्कट हे रूप सांगितलंय, त्रेतायुगामध्ये मयु मयुरेश्वर हे रूप सांगितलंय, द्वापर युगामध्ये गजानन हे रूप सांगितलंय आणि कलियुगामध्ये कलीच्या अंती धूम्रकेतू हे रूप सांगितलंय. अशापैकी एका रूपाचं ध्यान पूजन हे उपासक करतात, ते साकाराचे उपासक आहेत. आणि योग मार्गामध्ये जे उपासना करतात मौद्गल्यादी पुराणांच्या अनुषंगानं ते ते उपासक मूलाधारामध्ये स्थिर असणाऱ्या मूलाधारो स्थितोसी नित्यम हे जे म्हटलेलं आहे त्या मूलाधारात स्थिर असणाऱ्या गणेश तत्वाचं पूजन करतात. मूलाधारातील गणेशांचं स्वरूप कसं आहे? आपल्यामध्ये मुख्य सहा चक्र आहेत. काही लोक मस्तकाच्या ठिकाणी सातवं चक्रही त्याला सहस्रदल म्हणतात, ते मानतात. तर सहा चक्र जी आहेत, पहिलं जे चक्र मेरुदंडामध्ये आहे, सगळ्यात खाली आपल्या माकड हाडापाशी जे चक्र सांगितलं जातं ते मूलाधार चक्र, त्या ठिकाणी श्री गणेश तत्व आहे. त्यानंतर त्याच मेरुदंडामध्ये लिंगमूलाच्या समतल स्थितीत कमरेच्या थोडं खाली पण मेरुदंडामध्ये एक चक्र सांगितलं, ते स्वाधिष्ठान हे नाव, तिथं ब्रह्मदेवांचं स्थान आहे, तिथंच उत्पत्तीचा सगळा प्रयोग चालतो. त्यानंतर नाभी कमलाच्या ठिकाणी आपल्या नाभीच्या समतल स्थितीमध्ये मेरुदंड जिथे येतो त्या ठिकाणी आणखी एक चक्र सांगितलं, तिथं सगळ्या वासनांचा उद्भव आहे, ते विष्णूंचं स्थान सांगितलं. त्याच्यावरती हृदयाच्या ठिकाणी हृदयाच्या समतल मेरुदंडामध्ये जे स्थान आहे तिथे एक चक्र आहे, त्याला हृदयाच्या ठिकाणी ते चक्र सांगितलं, तिथं शिवांचं स्थान आहे आणि हे सात चक्रांमधील मध्यचक्र आहे, याला अनाहत असं नाव दिलं. कंठाच्या ठिकाणी, कंठाच्या समतल असणाऱ्या मेरुदंडाच्या भागामध्ये जे चक्र आहे त्या ठिकाणी प्रत्यक्ष जीवाचं स्थान सांगितलं, ते विशुद्धी चक्र. आणि त्यानंतर भ्रूमध्यामध्ये जे चक्र सांगितलं ते गुरूंचं स्थान आहे, ते सद्गुरूंचं चक्र, तिथं आज्ञाचक्र असं म्हटलं. आणि सगळ्यात शेवटी आपल्या मस्तकाच्या जो शिरोभाग सगळ्यात वरचा भाग आहे त्या ठिकाणी जे बंदिस्त चक्र आहे, ज्याला हजार पाकळ्या आहेत असं योगीजन सांगतात, ते सहस्रदल चक्र, सहस्रार चक्र, तिथं ब्रह्माचं स्थान आहे असं सांगितलं. आणि इडा आणि पिंगला या दोन नाड्या ज्या मेरुदंडातून वाहतात, पण एक त्यामधून पोकळ एक नाडी आहे, तिला सुषुम्ना असं म्हणतात, ती सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये बंद असते आणि त्या बंदिस्त दारावरती भगवान गणेश पहारा देत असतात. जे आपण शिवांना परवानगी दिली नाही ही कथा ऐकतो ना त्या गणेशानं, कारण उमा माता स्नान करत होती आणि तो द्वारपाल म्हणून तिथं उभा होता. योगशास्त्रानुसार ते द्वारपाल म्हणजेच गणेश आहे. त्या सुषुम्ना नाडीमध्ये जी असणारी कुंडलिनी शक्ती आहे तीच उमा आहे आणि तीच त्या परब्रह्मापर्यंत आपल्याला घेऊन जाते. पण तिथं त्या द्वारावरती पहारा देणारा कोण आहे? गणेश. मूलाधार स्थितोसी नित्यम असे ते गणेश आहेत. तेव्हा गणेश तत्वाची योग मार्गातून आराधना करणारे, सर्वांनी करायची नाहीये, गुरूंना शरण जाऊनच ती आराधना करायची. अशा पद्धतीनं जे आराधना करणारे लोक आहेत ते गणेश तत्वाला आधी किंवा गणपती बाप्पाला आधी प्रसन्न करून घेतात आणि ते द्वार उघडलं जातं आणि त्या कुंडलिनी शक्तीचा प्रवास प्रारंभ होतो आणि ती मग साडेतीन वेटोळे घातलेली वरच्या दिशेनं प्रवाहित होते आणि योगमार्गी जनांना त्या त्या देवतांची स्थानं पार करत करत अंततोगत्वा गुरूंच्या स्थानापर्यंत म्हणजे आज्ञाचक्रापर्यंत ती पोहोचते. आणि सद्गुरूंनी जेव्हा पुढे ढकललं तिला ऊर्ध्व दिशेला, त्यानंतर ती ब्रह्मस्थितीला म्हणजेच त्या सहस्रार दलापर्यंत जाऊन पोहोचते. पण हे सगळं घडतं कशामुळं? हे सगळं गणेशांच्या कृपेमुळं घडतं, अन्यथा ते घडणं शक्य नाही. मग आता सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी, मुलांनी किंवा अन्य सामान्य जनांनी या गणेशाची कशी करुणा भाकावी, काय करावं? आपण सर्व भक्तिभावित लोक असतो, तेव्हा जोपर्यंत गुरूंची आज्ञा मिळत नाही तोपर्यंत ज्ञानमार्ग, योग मार्ग किंवा ओंकाराचा अभ्यास ह्या भानगडीत न पडता सगुण साकार अशा श्री गणेशांचा विग्रह, तो गजानन रूपात असो, तो मयुरेश्वर रूपात असो, तो महत्कोट रूपात असो, धूम्रकेतू या रूपात असो, कोणत्याही रूपामध्ये श्री गणेशांचं आराधन पूजन करावं आणि त्यांना विघ्नेश्वर, विघ्नहर ह्या भावनेनं त्यांचं पूजन करावं. कारण आपल्या सत्कर्मामध्ये विघ्न फार येतात. श्रेयांसी बहुविघ्नानी, श्रेयस्कर कामात विघ्न फार. आणि त्यामुळं श्री गणेशांची कृपा भाकावी, कारण ते विघ्न विनाशक कसे आहेत हा विषय आपण प्रवचनाच्या सुरुवातीलाच पाहिलाय. तर त्या विघ्नांपासून ते आपल्याला सोडवतात. आपलं ऐहिक काही धर्म अर्थ कामाच्या संदर्भातील कार्य असो किंवा मग पारमार्थिक म्हणजे ज्याला मोक्ष असं आपण म्हणतो ते काम असो, त्या कोणत्याही प्रकारच्या कार्याला श्री गणेशांचा अनुग्रह असणं पराकोटीचं महत्त्वाचं आहे. ते गणेश तत्व त्यांचं पूजन, त्यांचं स्तोत्र म्हणून त्यांची आराधना करून, शास्त्रोक्त विधीनं त्यांचं पूजन करून आपण श्री गणेशांना प्रसन्न करून घ्यावं. आणि त्या प्रसन्न झालेल्या गणेशांचं स्वरूप मी कसं ओळखावं की ते माझ्यावर प्रसन्न झाले आहेत? तर त्याचे दोन भाव आहेत. एक भाव म्हणजे जर विघ्न आलं असेल तर त्याचं निवारण होईल, आणि दुसरा भाव आहे विघ्न हे विघ्न वाटायचं बंद होईल, तो जीवनाचा एक सामान्य भाग आहे असं वाटायला लागेल आणि त्याच्याने प्रभावित न होता मी माझं कर्तव्य मात्र, मग ते पारमार्थिक असो अथवा ते ऐहिक असो, हे कर्तव्य मी न चुकता करत राहीन, म्हणजे श्री गणेशांची माझ्यावर कृपा झाली असा त्याचा अर्थ आहे. श्री गणेशांची कृपा म्हणजेच पारमार्थिकदृष्ट्या सत्संगाची आवड निर्माण होणं. कारण साधकाला जे साधायचं आहे, साध्य भगवत कृपा, ती भगवत कृपा सुद्धा गणेश तत्वानच साध्य होते. कारण त्याच्या आड येणारी विघ्न सुद्धा श्री गणेशच दूर करतात आणि ती आड येणारी विघ्न म्हणजे माझी दुर्बुद्धी, भगवंताबद्दल प्रेम न वाटणं, त्याची प्राप्ती करून घ्यावी अशी इच्छा न वाट निर्माण होणं, तो महान आहे मी लहान आहे आणि त्याला मी शरण गेलं पाहिजे आणि त्याची कृपा संपादन केलीच पाहिजे. धनमान मिळवण्यापेक्षा भगवंत मिळवणं हे जास्त महत्त्वाचं आहे, हे न वाटणं हीच दुर्बुद्धी, कुबुद्धी आहे आणि ती निवारण करणं हे गणेशांच्या कृपेनंच शक्य आहे, कारण तेच विघ्न निवारण करणारे आहेत. म्हणून श्री गणेशांची कृपा माझ्यावर झाली याचा अर्थच मला सत्संगामध्ये गती वाटायला लागली, मला भगवत भक्तीमध्ये प्रेम वाटायला लागलं आणि त्याच पद्धतीनं मी पुढं माझं जीवनक्रम चालवायला लागलो. ही सुद्धा भगवान गणेशांचीच माझ्यावरची कृपा आहे. अशा पद्धतीनं हे ganesh tattva अगदी थोडक्यामध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. याच्यातील जेवढा ग्राह्यांश आहे तेवढा तुम्ही आपल्या जीवनामध्ये अवश्य उतरवण्याचा प्रयत्न करा, एवढंच म्हणतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.